नमस्कार प्रिय विद्यार्थी आणि जागरूक पालक, मी प्राध्यापक मिलिंद गायकवाड, Yash Academy Karad या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. प्रवेशाची स्पेशल फेरी आपण म्हणूया, विशेष फेरी, ज्याला ओपन टू ऑल फेरी असं म्हटलं जातं, या फेरीचं वेळापत्रक जाहीर करण्यात आलेलं आहे आणि त्या वेळापत्रकानुसार ज्या तारखा दिलेल्या आहेत त्या 4 ऑगस्ट सकाळी 8 वाजल्यापासून ते 5 ऑगस्ट 2025 सायंकाळी 6:30 वाजेपर्यंत आपणाला ज्या ॲक्टिव्हिटी करायच्या आहेत त्या अनुषंगानं मी डिटेल चर्चा यामध्ये करणार आहे. त्यामुळं प्रत्येक संबंधित विद्यार्थ्यांनी आणि पालकांनी ही गोष्ट आपण इथं लक्षात ठेवायची आहे. सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे स्पेशल फेरी जी असणारी आहे याच्या तारखा 4 ऑगस्ट आणि 5 ऑगस्ट आहेत, हे एकदा आपलं क्लिअर झालं. आता यामध्ये पहिला भाग आपण असा विचारात घेऊया की नवीन नोंदणी करणारे विद्यार्थी आणि इयत्ता 10वी बोर्ड पुरवणी परीक्षा जून जुलै 2025 जे उत्तीर्ण झालेले आहेत, ज्यांना ATKT allowed to keep terms लागू आहे, म्हणजे 1 किंवा 2 विषयामध्ये जास्तीत जास्त नापास झालेत आणि त्यांनी ही परीक्षा देऊन उत्तीर्ण झाले असतील, अशा विद्यार्थ्यांनी नेमक्या कोणत्या गोष्टी या 2 दिवसामध्ये करायच्या आहेत त्या पहिल्यांदा मी सांगणार आहे. आता जे विद्यार्थी पास झालेले आहेत आणि त्यांना इयत्ता 11वीमध्ये प्रवेश घ्यायचा आहे, त्यांनी सर्वप्रथम 2 गोष्टी करायच्या आहेत. एक, आपल्या स्कूलमधून बोनाफाईड सर्टिफिकेट घ्यायचं आणि दुसरं, जी ऑनलाईन प्रिंट तुम्ही काढली असेल मार्कलिस्टची ती जवळ ठेवायची आहे. आणि रजिस्ट्रेशन करण्यासाठी तुम्हाला नवीन विद्यार्थी असतील किंवा हे ATKT धारक आपण म्हणूया उत्तीर्ण झालेले आहेत, या विद्यार्थ्यांना जे उच्च माध्यमिक विद्यालय जवळ वाटते किंवा जिथं प्रवेश घ्यायचा आहे त्या उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये ही डॉक्युमेंट्स आणि त्याचबरोबर तुमच्याकडं इतर काही सपोर्टिंग डॉक्युमेंट्स असतील, कुठलीही असू द्या, जी डॉक्युमेंट्स असणारी आहेत ती सगळी तुमच्याकडं, मग जातीचा उल्लेख असणारे असतील, स्पोर्ट्स असतील, सगळी घ्या आणि ती डॉक्युमेंट्स पहिल्यांदा रजिस्ट्रेशन करा. रजिस्ट्रेशन करताना तुम्हाला एक पासवर्ड तयार करावा लागेल. तो पासवर्ड तयार करताना शक्यतो तुमचं नाव @ आणि पुढं वर्ष तुम्हाला कसं पाहिजे तसं, म्हणजे सोपा असावा. आणि लॉग इन ID तुम्हाला मिळतोच, तो लॉग इन ID register केल्यानंतर तुम्हाला त्याचा मेसेज येईल आणि ते दोन्ही तुम्ही जपून ठेवायचं आहे. तशी ती प्रिंट पण काढून घ्यावी लागणारी आहे. आणि एकदा लॉग इन ID आणि पासवर्ड मिळाल्यानंतर मग लॉग इनमधून जाऊन तुम्हाला प्रवेशाचा अर्ज भाग 1 तो सगळा व्यवस्थित भरून घ्यावा लागेल. तो under the observation of school किंवा कॉलेज टीचर्स घ्या. आणि भाग 2 जो असणार आहे उच्च माध्यमिक विद्यालयाचा प्राधान्यक्रम तुम्हाला द्यायचा आहे, तो देताना मात्र तुम्हाला कोणतं उच्च माध्यमिक विद्यालय पाहिजे त्या अनुषंगानं तुम्ही आणि तुमचं जे मेरिट असणार आहे त्या मेरिटच्या अनुषंगानं तुम्हाला प्राधान्यक्रम द्यावे लागतील. कमीत कमी 1 आणि जास्तीत जास्त 10 असणार आहेत. आता ATKT धारक विद्यार्थ्यांच्यासाठी जर विज्ञान शाखेला यायचं असेल तर त्यांना इंग्रजी विषय तो पास होणं गरजेचं आहे आणि विज्ञानाला 40% याचा अर्थ 100 पैकी 40 गुण असणं अपेक्षित आहे. या दोन गोष्टी खूप महत्त्वाच्या असणाऱ्या आहेत. त्यामुळे या विद्यार्थ्यांनी स्कूल किंवा कॉलेजमध्ये जाऊन ॲक्टिव्हिटी करा. म्हणजे डॉक्युमेंट अपलोड सगळी करून ठेवा, त्याची काही अडचण येणार नाही, कारण पुढं तुम्हाला ज्यावेळी रेग्युलर कॉलेज सुरू होईल त्यावेळेस गरज भासेल. त्यामुळे आत्ता सगळी डॉक्युमेंट्स आपण अपलोड करून ठेवायची आहेत. आता हे का करायचे आहेत मी शेवटी तुम्हाला सांगणार आहे, प्रत्येकाला कॉमन असणार आहे. म्हणजे हे ATKT धारक आणि जे नवीन विद्यार्थी रजिस्टर करणारे आहेत त्या सगळ्यांच्यासाठी या 2 दिवसात एवढ्या ॲक्टिव्हिटी करायच्या आहेत. आता नवीन विद्यार्थी आहेत त्यांच्याकडे मार्कलिस्ट असणार आहे, त्यांच्याकडे शाळा सोडल्यास दाखला असणार आहे, त्यामुळे त्यांची अडचण नाही. फक्त ATKT धारकांच्यासाठीच बोनाफाईड आणि सगळ्यात महत्त्वाचं मार्कलिस्ट हे जवळ ठेवा. कदाचित बोर्डाने ती व्यवस्था केली असेल, परंतु आपण सावधगिरी म्हणून बाळगणं गरजेचं आहे. आता हा झाला ATKT धारक आणि नवीन विद्यार्थ्यांसाठी. दुसरा भाग आहे तो CBSE विद्यार्थ्यांच्यासाठी. CBSE विद्यार्थी देखील जर कंपार्टमेंट एक्झामिनेशनचा निकाल लागला असेल आणि तुम्ही पास झाला असाल आणि त्यांचे जे काही नियम आहेत त्यासाठी एक माझा व्हिडिओ आहे CBSE best of 5 म्हणून, तो बघा किंवा तुमच्या स्कूलमध्ये जाऊन त्यांच्याकडून मार्कलिस्टवर तुम्हाला कळेल जे पहिले 5 विषय असणारे आहेत, पहिले 5 विषय क्रमानं तुमच्या मार्कलिस्टमध्ये, त्याचा विचार तुम्ही करून बेस्ट ऑफ 5 मार्क्स तुम्हाला मॅन्युअली रजिस्ट्रेशन करताना भरावे लागणारे आहेत. त्यामुळं तुम्ही तुमच्या स्कूलची मदत घ्यायची आहे किंवा इव्हन मार्कलिस्ट दाखवून तुम्ही कॉलेजमध्ये ज्या प्रवेश घेऊ इच्छित आहे त्यांची मदत तुम्ही घेऊ शकता. म्हणजे CBSE वाल्यांसाठी कंडिशन आहे की कंपार्टमेंट एक्झामिनेशन पास असाल तर तुम्हाला इथं संधी आहे. जर ती परीक्षा निकाल लागलाय का नाही आणखीन कळायला मार्ग नाही, परंतु निकाल लागला असेल तर चांगली गोष्ट आहे, नसेल तर तुम्हाला वेट करावं लागणार आहे. हे CBSE वाल्यांनी लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर प्रवेश आज अखेरपर्यंत ज्या विद्यार्थ्यांना प्रवेशच मिळालेला नाही आहे किंवा येन कोणत्याही कारणास्तव, आता सगळी कारणं आपण बाजूला ठेवूया, इयत्ता 11वी विज्ञान, कला आणि कॉमर्स या शाखेकडे प्रवेश घ्यायचा आहे, या विद्यार्थ्यांना प्रवेशच आणखी मिळालेला नाही, असे प्रवेशापासून दूर असणारे सगळे विद्यार्थी या 2 दिवसामध्ये ॲक्टिव्हिटी करू शकतात. आता ज्यांना प्रवेश मिळाला नाही त्यांनी यापूर्वी या प्रोसिजर केलेल्या असणाऱ्या आहेत. कोणत्या, तर अर्जाचा भाग 1 दुरुस्त करणं आणि अर्ज भाग 2 पसंतीक्रम उच्च माध्यमिक विद्यालयाचा तो आपल्या गुणवत्तेचा विचार मी शेवटी सांगतो. इथं क्रमानं तुम्हाला पाहिजे त्या क्रमानं ते 1 किंवा जास्तीत जास्त 10 उच्च माध्यमिक विद्यालय भरायचे आहेत आणि त्याची प्रिंट काढायला कुणीही विसरायचं नाही, कारण जो तुम्ही अर्ज सबमिट करणार आहात त्याची प्रिंट तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. म्हणजे हे जे प्रवेश न मिळाले विद्यार्थी या 2 दिवसात ॲक्टिव्हिटी करायची आहेत, अर्ज भाग 1. आता यामध्ये जी काही डॉक्युमेंट्स ऑलरेडी तुम्ही सगळे सबमिट केले असतील आणि तुम्हाला असं वाटतंय की आता अर्ज भाग 1 मला काही गरज नाही आहे त्याची अनलॉक करून पुन्हा त्यामध्ये काही तर भरून दुरुस्त करण्याची थोडक्यामध्ये, तर त्याला हात लावू नका. फक्त कॅप ऑप्शन्स पार्ट 2 जो असणार आहे, कॅप ऑप्शन्स पार्ट 2 म्हणजे पसंतीक्रम उच्च माध्यमिक विद्यालयाचा किंवा प्राधान्यक्रम, हा मात्र तुम्हाला अद्ययावत करावा लागणार आहे, त्यामध्ये फेरफार करावा लागेल. एकच उच्च माध्यमिक मागवत असाल तरी सुद्धा तुम्हाला अनलॉक लॉक ही पद्धत तिथं वापरावी लागणारीच आहे. त्यामुळे इथं तुम्हाला अर्ज भाग 1 मध्ये दुरुस्ती करायची असेल तर करा, डॉक्युमेंट जोडायचे असतील तर करा, कारण त्याचं अगदी शेवटी सगळ्यांसाठी कॉमन सांगणार. म्हणजे ह्या गोष्टी तुम्हाला करणं गरजेचं असेल तर करा, अन्यथा तिथं हात लावू नका. आणि ऑप्शन पार्ट 2 मात्र तुम्ही तुमच्या पसंतीनुसार जे कॉलेज असणार आहे त्याची मागणी तुम्ही जरूर करा तिथं आणि त्याप्रमाणे अर्ज भरा, प्रिंट काढून घ्या. हा एक भाग याच्यामध्ये असणारा आहे. व्यवस्थापन कोट्याच्या बाबतीमध्ये सांगितलेलं आहे की हा कोटा 9 तारखेपर्यंत लागू असणार आहे. त्यामुळं त्या संबंधित कॉलेजच्या प्रिन्सिपलना भेटून तुम्ही चर्चा करून त्या पद्धतीनं कॅप बरोबर मॅनेजमेंट कोटा देखील आपण अप्लाय करू शकता, परंतु त्यांना विचारून तुम्ही सगळी कार्यवाही करणं गरजेचं असणार आहे. आता सगळ्यात शेवटी 4 आणि 5ला ॲक्टिव्हिटी करायच्या आहेत आणि 6ला सकाळी 6 ऑगस्ट 2025ला सकाळी 6 वाजता गुणवत्तेनुसार यादी जाहीर केली जाणार आहे आणि त्याचप्रमाणे पसंतीक्रम कोणता मिळालेला आहे उच्च माध्यमिक विद्यालयाचा म्हणजे कॉलेज अलॉटमेंट देखील सकाळी 6लाच विद्यार्थ्यांना कळणारी आहे. म्हणजे विद्यार्थ्यांनी स्वतःचा लॉग इन ID आणि पासवर्ड वापरायचा आहे किंवा तुमचा ॲप्लिकेशन नंबर जो आलेला असणार आहे तो ॲप्लिकेशन नंबर टाकून सर्च केला की तुम्हाला कोणतं उच्च माध्यमिक विद्यालय मिळालेलं आहे हे तुम्हाला समजू शकतं आणि त्याच दिवसापासून कदाचित प्रवेश द्यायला सुरुवात केली जाईल. म्हणजे 6 आणि 7 या 2 दिवसामध्ये त्यांनी इथं उल्लेख केलेला नाही, पण तो यादी सकाळी 6ला डिक्लेअर करतायत, याचा अर्थ की त्या 2 दिवस 6 आणि 7 ऑगस्ट या 2 दिवसामध्ये निश्चित तुम्हाला प्रवेश घ्यायला सांगतील, तसं वेळापत्रक पुन्हा येईल, पण त्या दृष्टीनं आपण तयारीत राहायचं आहे हे आपण विसरायचं नाही. आता सगळ्यात सर्वांसाठी कॉमन असणार आहे की जे जे विद्यार्थी इयत्ता 11वीमध्ये ऑनलाईन पद्धतीनं प्रवेश घेऊ इच्छित आहेत अशा सर्व विद्यार्थ्यांना ओपन टू ऑल विशेष फेरीमध्ये गुणवत्तेनुसार आणि पसंतीक्रमानुसारच तुम्हाला उच्च माध्यमिक विद्यालयाचं वाटप केलं जाणार आहे. आता जे मिळणार आहे तो तुमच्या नशिबाचा भाग असेल. आता ते कसं आहे काही आपणाला या क्षणाला आपण सांगू शकत नाही, पण ह्या दोन क्रायटेरियाच्या आधारे प्रवेश असणारा आहे. हा एक भाग त्यामध्ये महत्त्वाचा आहे. दुसरं की इथं प्रवर्गाचा म्हणजे रिझर्वेशनचा उल्लेख अजिबात नाही आहे. पण मित्रांनो, रिझर्वेशनचा उल्लेख नसू द्या, परंतु अर्ज एक भाग 1 मध्ये जर तुम्हाला खरंच काही डॉक्युमेंट मिळाले असतील की जे सपोर्टिंग आहे तुमच्या कास्टसाठी, तर ती जरूर अपलोड करून ठेवा. कारण ज्यावेळी तुम्ही इकडं कॉलेजमध्ये प्रवेश घ्याल त्यावेळेस तिथं तुम्हाला त्याचे जे बेनिफिट असणार आहेत ते तिथं मिळतील. त्यामुळं भले आता विशेष फेरी ज्या काय होणाऱ्या आहेत त्याच्यामध्ये जरी तुम्हाला प्रवेश मेरिटनुसार आपण म्हणूया गुणवत्तेनुसार जनरलमधून मिळत असेल तर डॉक्युमेंट अपलोड करायचीच नाहीत असं काही करू नका. डॉक्युमेंट अपलोड करून ठेवा, काही अडचण येणार नाही. मेरिट त्या पद्धतीनं होणारच आहे, त्याच्याबद्दल शंका नाही. पण मी या प्रवर्गाचा आहे त्याचे पुरावे तुम्ही द्या, कारण कॉलेजमध्ये आल्यानंतर तुम्हाला पुन्हा त्या स्कॉलरशिप किंवा इतर फॅसिलिटीसाठी त्याचा फायदा तुम्हाला निश्चित होईल. त्यामुळं गैरसमज आपण करून घेऊ नका की कशाला डॉक्युमेंट जोडायचे जर जनरलमधून आमचा विचार केला जाणार असेल तर, असं अजिबात काही करू नका. कारण या प्रवर्गातील रिझर्वेशन जे असणार आहे ते विद्यार्थी पुन्हा फायदा घेणार आहेत, मिळणार आहे त्यांना, त्यामुळं अपलोड करून ठेवायला काही अडचण नाही. त्यामुळं अर्ज भाग 1 गरज असेल तर हात लावा, नसेल तर त्याला हात न लावता ऑप्शन फॉर्म पार्ट 2 व्यवस्थित भरा आणि आपलं उच्च माध्यमिक कोणतं विद्यालय मिळतंय ते मात्र 6 तारखेला सकाळी बघा. मला वाटतं ही इन्फॉर्मेशन सगळ्यांच्यापर्यंत पोहोचवणं गरजेचं आहे. यामध्ये जर काही राहिले असेल तर कमेंटमध्ये किंवा डायरेक्ट मोबाईलवर तुम्ही माझ्याशी चर्चा करू शकता. शक्यतो मोबाईलवरून बोला, म्हणजे काय होईल, सगळ्या गोष्टी ह्या क्लिअर होतील. मला वाटतं ह्या सगळ्या गोष्टी आता आपल्याला समजलेल्या असणाऱ्या आहेत. तर याप्रमाणे आपण योग्य ती कारवाई करायला सुरुवात करायची आहे. धन्यवाद.